तर तुम्हाला मी आता पूर्ण लास्ट ही देते शॉर्ट आउट, आमचं decoration कसं झालं आहे. उद्या याच्यापेक्षा पण चांगलं येईल जेव्हा बाप्पा येईल, बाकीच्या वस्तू पण इथे ठेवण्यात येईल. बघू शकता लाईटिंग वगैरे अजून बाकी आहे. आता आम्ही बाप्पाच्या फक्त वाट बघतोय येण्याची, कधी येतोय असं झालंय.
तुझो टाळ मोडून रथ सजविला, तुझो टाळ मोडून रथ सजविला. कोण्या देवाचा रथ सजविला? गणपती देवाचा रथ सजविला, गणपती देवाची.
मला तुम्हाला मेन सांगायचं राहिलं, ह्याला बोलतात, काय बोलतात ह्याला, आणि कौंडाल पण बोलतात ह्याला.
रामाचा फळ तोंड.
ह्याच्याशिवाय तुम्ही किती पण decoration करा, पण हे बांधणं जरुरी आहे खूप. आणि ते आता आम्ही बांधणार आहे. ह्याच्याशिवाय इनकम्प्लीट आहे decoration आणि गणपती कोकणातला. मम्मा हे नवीनच आहे, जुना वापरू नाही शकत देवाला आहे. तुला पैसे देतो तो नवीन घे. ये ही आमची आई मला देई नाही भुतारा.
तंबाखू हातात आहे.
मग लावतच ना तू, मग दे मला भुतारा दे.
जुना नाही लावायचा.
तशी तार
अरे वापरलेला नाही घेऊ शकत देवाला.
हो.
नाही.
नमस्कार मित्रांनो, एक्सप्लोर with sakshi या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज गावी आले गणपतीसाठी. जसे सगळे मुंबईकर कोकणात येतात तशी मी पण आली आहे. आणि आता आमचं decoration चं काम चालू आहे, कारण की उद्या गणपती येणार आहे. सर्वांकडेच एकंदरीत झालं आहे, आमची आता सुरुवात आहे. आणि आम्ही दरवर्षी जसं कोकणामध्ये ट्रेडिशनल पद्धतीने करतात तसं sajavat करतो. मी दाखवीन फोटो त्याचा, आम्ही सामान घेऊन आलो आहे तेव्हा इथे पूर्ण ही गोणी आणि इथे पण आहे. दादरच्या इथं आम्ही अशी शॉपिंग केलेली, मी सांगणार पण आहे कशी कशी काय काय आणले ते. आणि मस्त घराला कलर पण दिला आहे ह्यावेळी, नवीन वेगळं काहीतरी ट्राय केलं आहे. ही माझी मम्मी, मम्मी हाय कर.
हॅलो.
decoration मध्ये मला मदत करणार आहे. आणि ही बघू शकता, ही डिझाईन आता वेगळी आहे. पहिली चार वर्षापासून एकच डिझाईन होती. तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये पण बघितली असेल, नसेल बघितलं तर मी टाकेन इथे. पण किती छान वाटते, मला तर आवडलेली आहे. काहीतरी नवीन चेंज आणि कलर पण, आणि साफसफाई एकदम छान केली आहे बाबांनी. आणि आम्ही तुम्हाला ना आता हे नेहमीचं आमचं ते सामान आहे ना, जे दरवर्षी वापरतात ते पण दाखवतोय. हे नवीन आम्ही आता आणलं आहे, ते बघूया आपण ते कसं होय हाय. ते जे ट्रेडिशनल पद्धतीचं कोकणातलं असतं दरवर्षीचं परंपरेने चाललेलं ते आहे इथे. ही बघा माझी मम्मी, हे बघा इथं एकच बॅग दिसते आहे. मला बोलले दोन आहेत ना, दोन आहेत, दोन आहेत. तर ह्या आमच्या जुन्या पेट्या आहेत, त्याच्यात आमचं नेहमीचं सामान असतं. हे बघा मस्त पॅक करून ठेवलेलं आहे. हे बघा हे आमचं नेहमीच आहे. आणि इथे पण एक आहे.
हे बघू शकता, हे सर्व परंपरेने चालत आलेलं. आणि पावसाचा आवाज आला, पाऊस येतोय जातोय. मला तर वाटतं पाऊस नसला पाहिजे एवढे जास्त. हे बघा येतोय जातोय. चला मम्मी, देऊ का तुला खाली सामान? मी दादरला शॉपिंग करायला गेलेली, फुल मार्केट आहे ना फेमस, तिथे जवळच. हे 50 रुपयाचं आणलं आहे तिथून. हे फक्त 50 रुपयाला भेटतं. त्याच्यामध्ये असं फुलं लावायचे. जर तुम्ही रेडीमेड मकर घ्यायला गेला तर खूप महाग सांगतात, 3500. हे तुम्ही 1000च्या आत करू शकता. त्यासाठी ही पट्टी घेऊन यायची, 50 रुपयाची आहे. आणि हे आम्ही 100 रुपयाचं घेऊन आलो आहे, त्याचा उपयोग समजून. आणि ही अशी वेगवेगळी 5 फुलं घेऊन आली आहे मी. ती डझनला 80 रुपये होती, म्हणजे 12 फुलं 80 रुपयाला. आणि हे पानं ही सुद्धा 60 रुपयाला होती, 12 म्हणजे एक डझन 60 रुपयाला. आणि हे एवढं छोटं दिसतंय ते पण 60 रुपयाला होतं एक डझन. ते एवढं सर्व मी आणलेलं. आणि त्याच्या व्यतिरिक्त मम्मीने माझ्या काय काय आणलंय, मम्मीने हे दाखवते. म्हणजे कितीला आणलेस?
ही फळं ओरिजिनल फळं वाटतात ना, असं प्रकारचं.
मग ते ओरिजिनल फळासारखे वाटतात ती आणलीस. कितीला आणलीस?
250 रुपयाला.
250. कुठल्या मार्केटमधून घेतलीस?
कॉपर मार्केटमधून.
तिकडं गेलेलीस?
हां, स्वस्त होती म्हणून तिकडे गेलेली.
250 रुपयाला. हे 250 रुपयाला मम्मीने कॉर्फट मार्केट म्हणजे दादरपेक्षा पण स्वस्त तिकडे भेटतं, खूप मोठं आहे, तिकडून हे मम्मीने आणलंय. आणि हे तोरण मला खूप आवडलंय. हे कितीला आणलंयस?
हे 350ला.
350ला. हे पण छान आहे. इकडे काय झालंय? हा लांब आहे, माझ्या हातात मावत नाही. हां, आणि अजून आम्ही काय एवढंच ना, अजून पण आणलं. हां, हे पण आणलंय.
हे
हे पण असे 2 आणल्यात वाटतं. आणि ते दाखव. असं बरंच बरंच सामान आणलं. हे कितीला आणलेलीस पट्टी?
200ला दोन.
200ला. आणि हे मी ज्या मार्केटमध्ये गेले तिकडे 12 देत होते 350 रुपयाला. आणि हे मम्मीने एक असं 40 रुपयाचं आणलं. असे एक एक पट्ट्या असतात 4, म्हणजे मम्मीला महाग पडले.
एक 40 रुपयाला, 30 रुपयाला.
हां, तिकडे 12 350 रुपयाला पडत होते.
हे आमच्या संतोषनगरच्या मार्केटमध्ये घेतले म्हणून महाग पडले.
हे आमच्या संतोषनगरच्या मार्केटमध्ये, म्हणजे आम्ही जिथे राहतो म्हणून महाग पडले. आणि लाईट आली, लाईट जात आहे, नुसता पाऊस नाही तरी पण मध्येच पाऊस येत जात आहे. तर हे सगळं आता नवीन आणले आहे, तर ह्याच्या पद्धतीने आम्ही काहीतरी ट्राय करणार आहे. आणि बाकी सगळं जुनं तर आमच्याकडे आधीपासूनच आहे खूप. तर बघूया आमचं कसं होतंय ते. चलो आम्ही स्टार्ट करूया आपण. या.
मला ह्याच्या खाली ना बांबूची पट्टी अशी गोल बांधायला पाहिजे होती, कारण ते निघू शकत नाही. आता हे कसं बांधशील आता?
बांबूची पट्टी आपण घेऊ ना कोणाकडून तरी. मग मी फुलाची डिझाईन आता तयार करू की नंतर?
बांबूची पट्टी सगळी पहिली बांधून होती, ठीक आहे.
पहिले आम्ही ते ह्याला बांबूची पट्टीला आधार देणार आहे, कारण ह्याच्यासाठी ती स्ट्रिंग पण असते, ती काहीतरी महाग होती आणि तेव्हा आम्हाला वाटलं आम्ही ॲडजस्ट करू, पण आता नाही होते. ह्याला आधार द्यायला बांबूची पट्टी आणणार आहे. त्याची कमीत कमी खर्चात मकर कसा करायचा ते आम्ही ट्राय करणार आहे. आणि ह्याला फुलं लावणार, फुलं लावायचं काम मी करणार आहे आणि बाकी सगळं मम्मी इकडचं बघणार आहे, कारण मम्मी जरा चांगलं करते ना. आणि पहिले अशी भुतारीची काडी तोडून घ्यायची छोटी छोटी, आणि त्याच्यामध्ये मग फुलं टाकून घ्यायचं आहे. हे असतं ते, हे बघा हे मागे, आणि मग असं ते लावायचं. आई तुला किती आवाज येत होती?
कोण कुठं?
मम्मी मम्मी आई आली
मी होलीपासून असताय आणि मी पासून नाही झालाय.
का आला?
कशाला आवाज दिली ती?
हे बघा
कशाला?
दिसतंय काय? हे असं भुतारीची ही काडी आहे, त्यात लावली आहे. जोरात लावला का काडीच आतमध्ये आली वरती. ही भुतारीची काडी आहे, त्याच्यामध्ये टाकायचं आहे. ही लावून झालेली आहे. अशी सगळी फुलं लावायची. अशी कुठं जाऊ? कोणी सांगितलं? जाळी बघू तुटतंय काय? गाडी बंद झाली पाहिजे. कधीपासून? मामाला कधी बनवलं? एसी बंद झाली. आधीपासून बंद आहे. बघूया मम्मी तुटतंय काय? तुटली सांगा बघूया. दाखव काय इकडे बाहेर. थोडी दाखव ना, आतपासून बाहेर दाखव.
सर्व झालेलं आहे decoration. उद्या फक्त लाईट लागणार आहे. हे लास्ट सेट चालू आहे पडदा लावायची. आई कसं वाटतंय? काय चांगलं आहे. इथे आमचे Ganpati Bappa बसतील उद्या.
काटके ह्याला बांध, काटेला त्या काय त्या टेबलला बांध, नाही तर पडती बिडती.
वरती भालाला बांधायचं असतं.
घट्ट बांध पडल.
बस. तर तुम्हाला मी आता पूर्ण लास्ट ही देते शॉर्ट आउट, आमचं decoration कसं झालं आहे. उद्या याच्यापेक्षा पण चांगलं येईल जेव्हा बाप्पा येईल, बाकीच्या वस्तू पण इथे ठेवण्यात येईल. बघू शकता लाईटिंग वगैरे अजून बाकी आहे. आता आम्ही बाप्पाच्या फक्त वाट बघतोय येण्याची, कधी येतोय असं झालंय. बघू शकता किती छान.
दरवाजाचं तोरण कुठं आहे?
आता बाहेर घराला तोरण वगैरे लावेल, घराचं बाकीचं पण डेकोरेट करता येईल, फुगे वगैरे पण लावणार. हे बघा, फक्त इथे उद्याचा दिवस बाप्पा येणार आहे, सगळे दुःख साईडला जाणार आहेत, सुखच सुख येणार आहे.